साधू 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 साधू.
बसू द्या ना, बसा बसा, इथंच बसा, बसा, जागा आहे, बसा बसा.
हेटी गावचे सरपंच अशोक डवरे साहेब, पोलीस पाटील अखिलेश गैरवार साहेब हे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांचं स्वागत करतील.
हा हा, मी लावतो पहिल्यांदा.
या या पाटील आले. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभा जिंदाबाद, समता सैनिक दलाचा. यानंतर हिराबाई कार्यक्रम लक्षात ठेवून आपल्यासमोर बसतील, आपल्याला मार्गदर्शन करतील, परंतु वेळेच्या अभावी किती वेळात ते जातात आपल्याला सांगता येणार नाही, तरी पुढच्या कार्यक्रमासाठी पण ते निघणार आहेत. आपल्या सर्वांना भीमराव आंबेडकर साहेब हे मार्गदर्शन करतील आणि या कार्यक्रमाची अध्यक्षता पूज्य भंते ज्ञानज्योती महाथेरो हे करतील.
करतो आणि सर्व इथं उपस्थित झाले मंडळीचं स्वागत करतो. जय भीम, जय बुद्ध, जय धम्म, जय संघ. साधू साधू साधू.
नाही, इथे येऊन राहिले, येऊन राहिले, 2 मिनिटात ते गेले होते कुठे बाहेर.
करुणा आणि शांतीचा मार्ग नागवारे महामुनी शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्ध आपले सर्वांचे उद्धार करते भारतीय घटनेचे शिल्पकार, बॅरिस्टर, डॉक्टर, सायंटिस्ट, विचारवंत या भारताचे भाग्यविधाते दाता बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावसस्मृती, त्यांच्या कायद्यास, त्यांच्या लिखाणास, त्यांच्या कार्यास मी कोटी कोटी अभिवादन करतो. आणि या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष यशवंतराव आंबेडकर सर यांना मी अभिवादन करतो. तृतीय अध्यक्ष महाउपासिका मिराताई आंबेडकर यांच्याही कार्यास मी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे संपूर्ण भारत भ्रमण करत आज भारतीय बौद्ध महासभेचं व समता सैनिक दलाचं काम जे करत आहेत आमचे मार्गदर्शक, ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये या कार्यक्रमाला उत्साह निर्माण झालेला आहे, आमच्या आदरणीय महाउपासिका मिराताई आंबेडकर वृद्धापकाळामुळे ह्या प्रचाराला जाऊ शकत नाही आणि त्यांचे संपूर्ण कार्यधुरा आमचे डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या खांद्यावर आली. तरुण रक्त असल्यामुळे भारतीय बौद्ध महासभा नाही तर समता सैनिक दल, समता सैनिक दल नाही तर प्रत्येक आंबेडकरी समाज हा त्यांच्या मागे पूर्ण आज आशेने बघतो आहे. ते आमचं आशास्थान, श्रद्धास्थान, आम्हाला मार्गदर्शक स्थान. आज आप या हेटी गावाचं सावनेर तहसीलमधील मी अहोभाग्य समजतो की बाबासाहेबाचा खून म्हणजे बाबासाहेबाचं रक्तच म्हणजे बाबासाहेबाचे नातू आज प्रत्यक्षात आपल्या या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बंधूंनो, ही काही साधी गोष्ट नाही. साहेब 365 दिवसातून पायाला भिंगऱ्या बांधल्यासारखे संपूर्ण भारतात फिरत आहेत. आमच्या शाखा भारतीय बौद्ध महासभेच्या संपूर्ण भारतामध्ये 27 ठिकाणी आहे आणि जिथे जिथे कार्यक्रम येतो, आताच आम्ही रविभवनला होतो, साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी उद्या तिथे आहे, उद्या तिथे आहे, असं करता करता त्यांनी बिलकुल म्हणजे रोजचा कार्यक्रम त्यांचा शेड्यूल लागलेला आहे. कधी विमानाने, कधी ट्रेनने जात. काल वडदला होते, रमाताई यांचं माहेरगाव, त्या ठिकाणी भव्य कार्यक्रम झाला. रात्री 11:30 वाजता मुंबईला आले. सकाळी 4 वाजता उठून 6चं प्लेन पकडलं आणि आपल्या या सर्व कार्यक्रमाकरता या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. धन्यवाद सर, खूप खूप आपण मेहनत घेऊन आमच्या समोर या ठिकाणी उपस्थित झाल्यास. त्याचप्रमाणे सर्व आमची जनता जी वाट पाहत होती, डोळे भरून तुम्हाला बघून आनंदित झाली असेल असं मी गृहीत धरतो. आणि अधिक न बोलता या ठिकाणी रमाईचा हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडला, साहेबांनी भेट दिली. त्याचप्रमाणे आमचे भंते ज्यांची चांगली ख्याती आहे, आम्हाला मार्गदर्शक आहेत भंते सर. या ठिकाणी ज्ञानबोधी भंतेजी उपस्थित झाले, त्यांनाही मी अभिवादन करतो आणि याच ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
साहेब आंबेडकर आणि माता रमाई यांना विनम्र अभिवादन करून आजच्या हेटी ह्या गावामध्ये माता रमाईच्या स्टॅच्यूच्या अनावरणाप्रसंगी आज जे काही आपले पाहुणे मंडळी आहेत त्यामध्ये पूज्य भदंत ज्ञानज्योतीजी आज ते अध्यक्षस्थान पण भूषवित आहेत, आपणाला सखोल असं मार्गदर्शन करणार आहेत. त्या सर्व भिक्खू संघाला मी वंदन करून अभिवादन करून आमचे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि तमाम सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समता सैनिक दलाचे कार्यकर्ते यांना जय भीम करून आज आपण रमाई जयंतीनिमित्त ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. रमाईचं कर्तृत्व आपल्याला माहिती आहे, परंतु भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब त्यांचे नातू, रमाईचे नातू यांच्याच मुखामधून आपल्याला हे करायचं, ऐकायचं आहे. म्हणून ह्या ठिकाणी जास्त न बोलता ह्या म्हणजे असा जो प्रसंग आहे हा प्रसंग उद्भवण्यासाठी कारणीभूत ठरलेले आपले नानवटकरजी यांचं देखील ह्या प्रसंगी म्हणजे खरंच अभिनंदन करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीचे म्हणजे दानी लोक जे आपल्या बौद्ध धम्माचा तत्वज्ञानच आहे, दानावरती बेस आधारित आहे, असे दानी निपजायला पाहिजेत. नानवटकरजी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माता रमाईच्या जयंती दिनी सर्वांना शुभेच्छा देऊन माझा वेळ भीमराव साहेबांसाठी बाकीचा उर्वरित वेळ देतो. सर्वांना ह्या दिनाच्या मंगलमय शुभकामना देऊन इथंच थांबतो.
उपस्थित मंच पर विराजमान ज्ञान ज्योति भंते जी और उनका संघ, इन्हें मैं त्रिवार वंदन करती हूँ। अपने समय कैसे बिताते हैं, ऐसे उनको रात को नींद आती है कि नहीं आती, दिन में खाना खाते हैं कि नहीं खाते, ये मुझे पता नहीं, लेकिन इतना टाइट शेड्यूल लेके हमारे भीमराव अंबेडकर साहब हमारे बीच उपस्थित होते हैं और किसी की भी अवहेलना न करते हुए अभी अभी हमारे ताई लोग बोले कि वाचनालय में थोड़ा सा टाइम निकाल के आइए। हमारे साथ जो है गणवीर साहब, उन्होंने साफ मना कर दिया, नहीं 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 साहब के पास टाइम नहीं है, लेकिन इतने दयालु है भीमराव साहब कि उन्होंने तुरंत हाँ कर दिया। गाड़ी जब ऐसे मुड़ी तब हमको पता चला कि भीमराव साहब की गाड़ी वाचनालय की तरफ जा रही है। ऐसे हमारे भीमराव साहब, उनको भी मैं उनके कार्य को साथ साथ नमन करती हूँ। मैं बाबा साहब को तो नहीं देखी हूँ। मेरे बड़े लोग बोलते थे कि हम लोग दीक्षा लिए, बाबा साहब ऐसे थे वैसे थे, लेकिन मैं जब भी वो मेरे सामने आते थे मैं उनके चरण स्पर्श करती थी, उनकी कस के जितना हो सकता है उतनी मैं सेवा करती थी कि बाबा बाबा साहब को इन्होंने अपने नज़रों से तो देखा है, लेकिन आज मेरे माँ बाप का पुण्य, मेरे जिस घर में मैं आई शादी होके, उनके पुण्य को कारण आज मैं बाबा साहब के सामने, मैं बाबा साहब को देखी नहीं, लेकिन आज मैं बाबा साहब के रक्त के साथ जुड़ी हुई हूँ। ये मेरा बहुत बहुत ही बड़ा सौभाग्य है। सौभाग्य कहना नहीं चाहिए, लेकिन फिर भी मैं सोचती हूँ कि इससे बड़ी उपलब्धि हमारे लिए कुछ हो नहीं सकती कि आज हम डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के नातू, जिनका रक्त सुन के ही शरीर में ऐसे सड़सड़ सड़सड़ होता है कि हमें क्या करना है क्या नहीं करना है। आज बाबा साहेब के नातू इतने तन मन धन से उस, मैं कहती हूँ कि उस घराने से जुड़ने के लिए लोग लालायित रहते हैं और हम लोग वहाँ जुड़े हैं। वो जैसा भी वहाँ से हमें आदेश आता है हम लोग वो आदेश पूरा करते हैं। तो ऐसी हमारी धारणा है कि मैं साक्षात अपने बाबा साहब को देख रही हूँ। मेरे मन में वही इज्जत है, हमारी आन, हमारी शान, हमारा स्वाभिमान, हमारा अभिमान हमारे बाबा साहब सामने हमारे खड़े हैं, हमारे साथ में हैं। इससे बड़ी हमारी उपलब्धि और क्या हो सकती है। हमें कभी भी कहीं भी किसी का भी बातों में नहीं आना चाहिए, ऐसी मैं चाहती हूँ। आज हेटी गांव में उनका पदार्पण हुआ है और हेटी गांव वालों के लिए बहुत ही बड़ी बात है कि उन्होंने माता रमाई का जो मूर्ति का अनावरण करवाया है, उसके लिए बहुत बहुत मैं शुभेच्छा देती हूँ। सभी मेरी महिलाएं यहाँ सक्षम दिखती हैं, बहुत ही अच्छी है। यहाँ के पुरुष मंडल बहुत ही अच्छे हैं, बहुत सशक्त हैं और काफ़ी मात्रा में यहाँ पर जमा है। और मैं सभी को धन्यवाद देती हूँ सभी के लिए। नानवटकर साहब, विशेषकर नानवटकर साहब का मैं तहे दिल से शुक्रगुजार हूँ। उनकी जो उन्होंने इतनी मेहनत की है, वो मेहनत उनकी रंग लाई। आज बाबा साहब यहाँ पर स्वयं पधारे हैं और उन्होंने अपने दादी की मूर्ति का अनावरण किया है। ये बहुत बड़ी बात है और हमारे लिए ये सौभाग्य की बात है। हम लोग इनके <laughs> साथ में आए हैं, ये मेरे लिए बहुत बड़ी बात है। मैं अपने माँ बाप को धन्यवाद देना चाहती हूँ कि यहाँ पर उन्होंने मुझे जन्म तो दिया, लेकिन मैं आज जो भी जी रही हूँ, जैसी भी ज़िंदगी जी रही हूँ, अपने बाबा साहब के कारण जी रही हूँ, अपने अंबेडकर घराने के कारण जी रही हूँ। आज जो भी मेरी उपलब्धि है मेरे बाबा के कारण है, वो जगत बाबा है। ऐसी मैं सभी को आंबेडकर घराने से जुड़ने के लिए आह्वान करती हूँ और तहे दिल से शुक्रगुजार हूँ कि आप लोग भी वैसे ही तन मन धन से भारतीय बौद्ध महासभा में जुड़े, उनका कार्य करें, उनको आगे बढ़ाएं। उन्होंने जो मेहनत कर रहे हैं बिना किसी भी बात को सोचे समझे हम लोग को आगे बढ़ना चाहिए। आप 2 मिनट मांगी थी, लेकिन रवि साहब बार बार मुझे इशारा कर रहे हैं, टाइम ज़्यादा हो रहा है, अब मुझे ये माइक देना पड़ेगा। मन तो ऐसा कर रहा है कि मैं बहुत कुछ बोलूं, मेरे मन में बहुत सारी ऐसी भावनाएं आ रही हैं कि मैं बोलती जाऊं बोलती जाऊं, लेकिन कभी समय मिलेगा तो ज़रूर बोलूँगी। आपका बहुत बहुत धन्यवाद। बनते जी <laughs> वंदावे।
समाजरत्न असतात आणि त्याच्यामध्ये 100% प्युअर सोनं जे आहेत. धर्मेश पाटील पूर्ण आपल्या जीवनाचा त्याग कांशीराम साहेबासोबत हे होते. जेव्हा कांशीराम स्टेजवर बोलायचे तेव्हा आम्ही चटणी भाकर खातो, तुम्ही खाऊन पाय का, मग तुले समजन गरिबी म्हणजे काय का. हे ना त्याच्यानंतर हे कांशीराम साहेब भाषण देत होते आणि मोठे चांगले चांगले गाणे, हर्षद मिलता मेल आणि काय कसं कसं मला नाही आठवत त्या काळातलं गाणं, पण हे गाणं लई फेमस होतं. पूर्ण जमी आपले जीवन त्यांना आपल्या या समाजकार्यामध्ये ओतलेलं आहे. आता बी समाजकार्य करत जाते ते धर्मेश पाटील यांचं स्वागत भीमराव आदरणीय भीमराव आंबेडकर हे भारतीय राज्यघटना आणि पंचशील दुपट्टा देऊन स्वागत करतील. द्या द्या ना तुम्ही, आणा ना, काय आणलं टाटामध्ये आणा ना. हा हा
त्याला बोलवा, त्याला बोलवा, ये ना धर्मेश,
पंचशिलाचा दुपट्टा कुठं?
इकडे ये ना,
हा हा आणला आणला,
म्हणजे आमच्या सर्वांचा फोटो आला पाहिजे.
घ्या, थांबा अजून आहे ना.
साहेबांबरोबर आलं पाहिजे.
सरस्वतीमध्ये रोखून ठेवली का?
आपल्यासोबतच जुळलेला आहे साहेब. हा.
हॅलो हॅलो, बाबासाहेबांनी आम्हाला 22 प्रतिज्ञा दिली आणि त्या 22 प्रतिज्ञामध्ये जे आहे मी 10 पारामिताचं पालन करीन हे अशी मी प्रतिज्ञा करतो. त्या 10 पारामितामध्ये एक आहे दान पारामिता आणि दान पारामिता आपल्या जीवनामध्ये सरच हे तर मूर्ती यांनी स्वतःच्या पैशाने घेतलीच रमाईची. कोणी अपंग असले त्याला गाडी पण घेऊन दिली, कोणी काही असले तर त्यांना दान करतात. म्हणजे त्या जमान्यामध्ये अनाथ पिंडक, या जमान्याने टाटा रतन टाटा त्यांनी 60% कमाई जे आहे हे गरिबांच्या शिक्षणासाठी दिलं.
तसेच त्यापैकी एक छोटासा भाग म्हणून आमचे दानदाता ज्यांनी जवळजवळ या कार्यक्रमामध्ये 90% बेअर केलेले आहे, रमाईचा पुतळा त्यांनी घेतला, ते आमचे आदरणीय माझे मोठे बंधू रमेश दादा नानोटकर यांच्या सुद्धा स्वागत आमचे आदरणीय भीमरावजी आंबेडकर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
साठी त्यांनी the Buddhist Society of India, Samata Sainik Dal, Republican Party of India या मातृ संघटनांची निर्मिती यासाठी केली होती.
पायऱ्यावर नको चढवा, पडून जाईल, पडून जाईल. हो, तिथंच तिथंच खालीच करा.
त्या जन्मापासून मरेपर्यंत या मातृ संघटनांमध्ये असावं आणि ही प्रगल्भता तेवत ठेवण्यासाठी भीमराव आंबेडकरांचं, डॉक्टर भीमराव आंबेडकरांचं स्वागतच केलं पाहिजे.
अरे ते पडून जाईन, त्याला घेऊच नको खाली. अरे नको घेऊ वाटतं.
भिक्खू संघ नेहमी या तीनही मातृ संघटनांच्या नेहमी सदैव पाठीशी असेल. आपल्या कामात आपण व्यस्त असाल, आपण आपल्याला निश्चित या कार्यक्रमासाठी आपण निश्चितपणे जाऊ शकता आणि आपण संपूर्ण खंबीरपणे हा संपूर्ण भिक्खू संघ आपल्या पाठी.
मी रामटेकला आहे.
डॉक्टर भीमराव आंबेडकर करीत आहेत, ज्यांनी हा अप्रतिम असा त्यागमूर्ती रमाईचा स्टॅच्यू बनवला आहे, त्यांच्या सुद्धा स्वागत भीमराव आंबेडकर साहेब करतील अशी विनंती करतो. त्यांनी इथे यावं.
माझी आई काकू
काकू आहे.
हे हा नाही नाही मेसराम, मेसराम मूर्तिकार घ्या का
आले का ते मेश्राम साहेब? आदेशाने, भंतेजीच्या आदेशाने आणि भंतेच्या आशीर्वादाने आम्ही पुढच्या कार्यक्रमाला आम्ही प्रस्थान करणार भीमराव आंबेडकर साहेबांच्या सोबत.
मूर्तिकार मेसराम साहेब.
विदर्भामधले.